नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी, ऋषिकेश, ओवी अगदी आपल्या अंगणामध्ये दिवाळीचं लक्ष्मीपूजन करून अगदी फटाके वाजवायला येतात. अगदी खुश होऊन फटाके वाजवत असतात आणि शेजारील सर्व लोकसुद्धा अगदी आनंदात दिवाळी सेलिब्रेट करत असतात. तेव्हा मात्र जे काही तीन मुलं आणि एक मुलगी एकमेकांच्या हाताला धरून फटाके वाजवत असतात तेव्हा ऋषिकेशचे त्यांच्याकडे लक्ष जाते आणि अगदी आपल्या लहानपणीचे क्षण त्याला आठवतात. डोळ्यामध्ये अगदी डोळे भरून येतात, पाणी येते आणि आपली शर्वरी, आपला सारंग, सौमित्र एकमेकांबरोबर कसे एकत्र खुश होते आणि एकमेकांबरोबर किती खुश असताना सुद्धा इतक्या मोठ्या त्या घरामध्ये ऐश्वर्याचं ऐकून केवळ इतके प्रेम असणाऱ्या सारंगने सुद्धा वहिनीवर म्हणजे स्वतःच्या वहिनीवर आरोप केलेला असतो. शर्वरीने सुद्धा जानकी वहिनीला वाटेल तसे आरोप केलेले असतात. हे सर्व जेव्हा ऋषिकेशच्या डोळ्यासमोर येते तेव्हा त्याची आठवण त्याला होते. अगदी राग त्याच्या मनामध्ये ठासून भरतो आणि सुमित्राने सुद्धा त्यांना घराच्या बाहेर काढून म्हणलेले असते की बाद झाले, मला आई सुद्धा म्हणायची नाही, तुमची आई मेली. हे सर्व त्याला आठवत असते. ऋषिकेशचं मात्र स्वतःकडे लक्ष नसते, त्याला सर्व ते आपल्या आठवणी आठवत असतात आणि खूप चीड येत असते. तेव्हा त्याच्या हातामध्ये जी काही सुरसुरी असते तर ती हातामध्ये तशीच असते, तरी सुद्धा हाताला भाजेल तरी ऋषिकेशचं लक्ष नसतं आणि त्याच वेळेस जानकीचं ऋषिकेशकडे लक्ष जातं. जर जानकी धावतच येते, ऋषिकेश ऋषिकेश आहो लक्ष कुठे, हाताला किती भाजले असते, काय करतात तुम्ही हे सर्व, म्हणून जानकी ही आकांताने अगदी ऋषिकेशला विचारत असते, तरी सुद्धा ऋषिकेशचं लक्ष नसतं. तेव्हा ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा जानकी विचारते की काय हो ऋषिकेश, काय झाले, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी, घरच्यांची आठवण येते का? त्यामुळे प्लीज आजच्या दिवशी मात्र जुन्या आठवणी काढून स्वतःला त्रास करून घेऊ नका. अहो तुम्हालाच ओवीची दिवाळी अगदी झोकात आनंदात साजरी करायची होती ना, त्यासाठी जीवाचा किती मोठा आटाटाटा तुम्ही केला आणि बघा ना ओवीकडं जरा एकदा लक्ष द्या, किती खुश होऊन ती आज दिवाळी सेलिब्रेट करते, किती बाळ आपलं खुश आहे, किती आनंदी आहे, हेच तुम्हाला हवं होतं ना, मग का डोळ्यामध्ये पाणी आणता? तेव्हा ऋषिकेश डोळ्यातील पाणी पुसतो आणि जानकी तुझं अगदी बरोबर आहे, त्या गोष्टीची आठवण सुद्धा नको आणि त्या माणसांची सुद्धा मला आठवण नको, ते मला सावत्र मारतात, ज्यांनी माझ्या कुटुंबाला घराच्या बाहेर काढले, मग त्यांची आठवण काढून आपण आपली दिवाळी का खराब करायची, आपण तर आनंदात दिवाळी सेलिब्रेट करायची, त्यामुळे आता मी नाही रडणार. तेव्हा जानकी प्रेमाने आपल्या पदराने ऋषिकेशचे डोळे पुसते आणि आता डोळ्यामध्ये पाणी नाही आणायचं असं अगदी प्रेमाने समजावते. त्यानंतर ओवी त्यांच्याजवळ धावतच येते आणि आई बाबा चला ना मला पाऊस उडवायचा म्हणजे फुलबाजा, तर लगेच ओ जानकी ऋषिकेश खुश होऊन आपल्या ओवीला फुलबाजा उडवण्यासाठी अगदी आनंद घेत असतात. ते तीनही कुटुंब एकत्र येऊन त्रिप त्रिकोणी कुटुंब अगदी खुश होऊन दिलं दिवाळीची फटाक्याचा सेलिब्रेट आनंद घेतात. जानकी सुद्धा अगदी खुश असते आणि आपली दिवाळी ती नवीन घरी अगदी आनंदात साजरी करते. परंतु मात्र तिला आपल्या रणदिवे कुटुंबातील प्रत्येकाची आठवण तर येतच असते, कारण ते कुटुंब तर आपलं आहे, तिने मनापासून पहिल्यांदा मानलेलं असतं, म्हणून तिला त्या आठवणी तर येतातच. परंतु ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न ती करते. त्यानंतर इकडे रणदिव्यांच्या घरी मात्र असं बघायला मिळतं, सौमित्र हा नानांना रूममध्ये म्हणजे नेतो आणि त्यांना व्यवस्थित गोळ्या देऊन झोपीसुद्धा लावतो. बाहेर येतो तेव्हा बाहेर सारंग, ऐश्वर्या, आजी, सुमित्रा आणि अवंतिका उभे असतात. तर सुमित्रा विचारते की अरे सौमित्र, नानांना व्यवस्थित झोप लागली ना? तर सौमित्र म्हणतो की हो आई, नाना व्यवस्थित झोपले, त्यांना गोळ्यासुद्धा दिल्यात. तेव्हा सौमित्र हा अवंतिकाला विचारतो की काय अवंतिका, तुझी मीटिंग कशी झाली? तेव्हा मात्र अवंतिका खुश होऊन म्हणते की अरे अगदी एकदम मस्त आणि निकाल सुद्धा आपल्या बाजूनेच लागणार आहे, I am sure, मी तुला खात्रीने सांगते. तर सौमित्र खुश होऊन म्हणतो की अरे वा. तर सारंग म्हणतो की अरे वा. तेव्हा सौमित्र हा सुमित्राला म्हणतो की आई अगं तुझी तिसरी सून सुद्धा हुशार आहे. सुमित्रा म्हणते की हो माहिती आहे रे मला, आणि शब्दाची मात्र पक्की आहे बर का, लक्ष्मीपूजनाच्या अगोदर येते असे म्हणाली आणि आली सुद्धा आणि अगदी छान नटून सुटून सुद्धा तयार झाली. तेव्हा सौमित्र अवंतिकाला मिठीत घेतो आणि आई आहेस ना ती शब्दाची पक्की असे सांगतो. तेव्हा लगेच सौमित्र अवंतिकाला म्हणतो की अगं तुला शरूताई बरोबर सेल्फीज काढायच्या होत्या ना? तेव्हा अवंतिका म्हणते की अरे हो, पण शर्वरीताई आहे तरी कुठे? तेव्हा सुमित्रा अगदी खुश होऊन म्हणते की अगं शरू म्हणजे या घरचं फुलपाखरू, ती एका जागी कुठे असते काय, म्हणजे विक्रांतरावांचा फोन आला होता त्यामुळे तिला जावे लागले आणि उद्या नक्की येईल ती. तेव्हा अवंतिका म्हणते की नो प्रॉब्लेम, उद्या आल्यानंतर उद्या काढूयात फोटो आणि चला मग आता सर्व काही झाले असेल तर आपण चेंज करून घेऊयात. तेव्हा लगेच आजी म्हणते की असं कसं, अजून तर एक विधी बाकी आहे. तेव्हा आजीला मात्र आठवण असते त्या हाराची, कारण लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण जो काही हार देवासमोर ठेवलेला असतो म्हणजे लक्ष्मीला, तो हार आपण घरातील एका सुनेला देत असतो, हो की नाही सुमित्रा, आहे की नाही ग तुला आठवण? तेव्हा आणि आजी लगेच सुमित्राला विचारते की सुमित्रा अगं लक्षात तर आहे ना तुझ्या? सुमित्रा म्हणते की हो ना अगं आहे ना, म्हणूनच मी सोबत सुद्धा घेऊन आले. आणि तो हाराचा बॉक्स सुमित्रा लगेच पुढे टेबलवर ठेवते. तेव्हा अवंतिका सुमित्राला विचारते की कुठल्या तरी एका स्पेशल सुन्याला म्हणजे काही असं सरप्राईज सरप्राईज आहे का, जे काही निकष रूल्स वगैरे? तेव्हा सुमित्रा म्हणते की अवंतिका अगं नाही, असे कोणतेही नियम नाहीत. आजी लगेच म्हणते की अगं सुमित्रा नाही कसे, आतापर्यंत मोठ्या सुनेचा मान म्हणून तो हार मात्र आपण जानकीच्या गळ्यात घालत होतो, आता मात्र या वर्षापासून तो मान मात्र ऐश्वर्याला मिळायला हवा, कारण आजी तर ही ऐश्वर्याची तोंड चोपडीच असते, कारण जे काही मिळावं ते ऐश्वर्यालाच मिळावं अशी तिची इच्छा असते. परंतु सुमित्राच्या मनात मात्र तसा कोणताही भेदभाव नसतो. शेवटी सुमित्रा ही आपल्या मनाप्रमाणे करते, कारण आजी जे काही सांगते तर एकाही शब्दाला सुमित्रा काही मान देत नसते. तेव्हा मात्र लगेच ऐश्वर्या आणि सारंग तर लगेच पुढे यायला लागतात, कारण ऐश्वर्याला वाटतं की हार तर आता माझ्याच गळ्यामध्ये येणार म्हणून. तेव्हा लगेच सौमित्रा आणि अवंतिका काही कमी नसतात.
सौमित्र अगदी म्हणतो की आजी काय हे नगाला नग, आणि जर हाच नियम असेल तर थोडीशी आजी तुमची गल्लत होती, म्हणजे काय की सारंगपेक्षा मी मोठा आहे आणि जर तसेच असेल तर या घरातील मोठी सून ती म्हणजे माझी बायको, आणि अवंतिकाच्या गळ्यामध्ये हात घालतो. ऐश्वर्याचा तर खूप जळफळाट होतो. तेव्हा अवंतिका म्हणते की अरे हो ना सौमित्र, खरंच ना, बापरे, आणि खरंच आई आता यापुढे माझ्यावर खूप जबाबदारी आहे आणि मला खरंच असे वाटतं की सौमित्र जे काही बोलतो ते अगदी बरोबर बोलतो आणि हारासाठी मी हे नाही म्हणत, कारण या घराची मोठी सून आता मी आहे, हो ना सारंग भाऊजी? तर सारंग म्हणतो की हो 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 बरोबर बरोबरच आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या रागाने सारंगकडे बघत असते आणि सौमित्र आणि अवंतिका एकदम असा मस्त सर्वांसमोर ऐश्वर्याची जिरवतात. ऐश्वर्याला मात्र जेव्हा सारंग हो म्हणतो तेव्हा इतका राग येतो आणि ती लगेच सारंगला सर्वांसमोर म्हणते की काय हो काय, ही काल परवा इथे या घरात आली. तेव्हा सौमित्र म्हणतो की मी काल परवा या घरात नाही आलो आणि तसा तर सारंगच्या अगोदर मी इथे आलेलो आहोत आणि मी सावत्र सुद्धा नाही, त्यामुळे मी मोठा आहे आणि माझी बायको घरातील मोठी सून आहे, त्यामुळे हा मान तिलाच मिळायला हवा. तेव्हा मात्र ऐश्वर्याचा इतका राग मस्तकात जातो आणि आजी सारंग तर अगदी खाली मान घालून बघत असतात, कारण ऐन वेळेस मात्र सौमित्र आणि अवंतिका यांनी ऐश्वर्याची आणि सारंगची यांची बरोबर जिरवलेली असते. घरातील मान जो काही त्यांना जानकी आणि ऋषिकेशचा घ्यायचा असतो तर तो मात्र त्यांनी पटकवलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच पुढे येणार आणि सुमित्राला म्हणणार की आई तुम्हीच सांगा, पण त्या अगोदर मात्र शेरा सव्वा शेर बनवून आपली अवंतिका ही ऐश्वर्याला बोलण्या अगोदर म्हणते की आई अहो तुम्हीच सांगा. तेव्हा मात्र सर्वजण एकमेकांकडे बघत असतात आणि सुमित्रा लगेच उठते आणि लगेच ऐश्वर्याला बघून म्हणते की ऐश्वर्या अगं मला असे वाटते की सौमित्र जे काही म्हणतो ते अगदी बरोबर आहे, ह्या हाराचा मान अवंतिकालाच मिळायला हवा. तेव्हा मात्र अवंतिका आणि सौमित्र अगदी खुश होऊन हसतात, परंतु ऐश्वर्या आणि आजी मात्र यांचे चेहरे अगदी पाहण्यासारखे होतात. आजी आजी तर आपल्या गुंडीकडे बघत असते आणि सारंगला तर आनंदच असतो, त्याला काही घेणे देणे नसते की हा मान कुणाला जरी मिळाला त्याला, कारण ऐश्वर्या ही लहानच आहे, अगदी तो रीतसर विचार करत असतो. परंतु ऐश्वर्याकडे बघत मात्र तो खाली मान घालतो. ऐश्वर्याचा इतका तिळपापड होतो, जळजळाट होतो, तर सुमित्रा ही सर्वांसमोर अवंतिकाला पुढे बोलवते आणि आपल्या हाताने तिच्या गळ्यामध्ये तो लक्ष्मीचा हार घालते. तेव्हा मात्र स्वतः सुमित्राने तो हार गळ्यात घातलेला असतो. तर अवंतिका खूप छान लगेच ही त्या सुमित्राच्या पाया पडते, आशीर्वाद घेते. सुमित्रा खुश म्हणते की अवंतिका अगं खरंच खूप छान दिसतो हार. अवंतिका thank you आई असे म्हणते आणि आजीचे सुद्धा पाया पडते, सुमित्राच्या सुद्धा. तेव्हा ऐश्वर्याचा मात्र हे सर्व बघून आणखीन जळफळाट होतो आणि सारंग मात्र आपल्या ऐश्वर्याकडे अगदी मान खाली घालून बघत असतो आणि आजीला तर ही ऐश्वर्याला हा हार मिळावा म्हणून अपेक्षा असते, परंतु होते काही वेगळेच. आजीचा तर पूर्णपणे बोलती बंदच होते आणि तोंडाला मात्र अगदी कुलूप लागते. तेव्हा मात्र त्याच वेळेस सौमित्राच्या मोबाईलवर कॉल येतो आणि तो जानकीचा फोन असतो. तर सौमित्र सर्वांसमोर म्हणतो की जानकी वहिनीचा फोन आहे. तेव्हा लगेच सौमित्र फोन घेतो आणि बोल जानकी वहिनी असे म्हणतो. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अवंतिका आणि घरातील सर्वांना मला दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्यात, तुम्ही बिजी तर नाहीत ना? तेव्हा सौमित्र म्हणतो की अगं नाही नाही, बिजी कुठे, बोल बोल आत्ताच बोल. इनफॅक्ट म्हणजे आता येथे जाऊन सर्वजण आहेत. हा मी एक काम करतो, फोन हा स्पीकरवर टाकतो, एकच सेकंद. ऐश्वर्याचं तर खूप असा जळजळाट होतं. तेव्हा मात्र आता फोन स्पीकरवर टाकल्यानंतर सौमित्र म्हणतो की बोल वहिनी. तेव्हा मात्र जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी पहिल्यांदा म्हणते की आई आहो, घरातील सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा मात्र सारंग आणि ऐश्वर्या मात्र रागाने बघत असतात. तर तेवढ्यात ओवी ही जानकीजवळ धावत येते आणि आई तू कुणाशी बोलते असे जेव्हा म्हणते तेव्हा मात्र सुमित्राला ओवीचा आवाज ऐकल्यानंतर तिच्या काळजाला पाझर फुटतो. तेव्हा मात्र जानकी खुशून म्हणते की ओवी अगं मी घरी फोन केला, आजी काका काकू सौमित्र काका सर्वजण आहेत तेथे. तेव्हा मात्र ओवी खुशून म्हणते की माझा गुलाबजाम काका कुठे? तेव्हा सारंगच्या डोळ्यात पाणी येतं आणि सुमित्राच्या डोळ्यात सुद्धा. तेव्हा मात्र ओवी लगेच जानकीच्या हातातून फोन घेते आणि सारंग काका तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, ऐश्वर्या आंटी, अवंतिका काकू, आजी आजी पणजी आजी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा अवंतिका आणि सौमित्र खुशून म्हणतात की ओवी तुला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा सारंग सुद्धा बोलणार तोच लगेच ऐश्वर्या म्हणते की आपण कशाला त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या, आपला आणि त्यांचा काय संबंध, ते आपले घर सोडून गेल्यात ना. तेव्हा लगेच सौमित्र स्पीकरवरच फोन टाकून म्हणत असतो की असे कसे, जानकी वहिनी ओवी आणि या घरच्या आहेत आणि त्या कायम राहतील सुद्धा. तर जानकीने ओवीच्या हातातून फोन घेतलेला असतो आणि हे सर्व ती ऐकत असते. आणि ऋषिकेश दादा सुद्धा याच घरातला मुलगा आहे, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा, ऐश्वर्याकडे बघत म्हणतो. तेव्हा सारंगला तर खूप वाईट वाटत असते, त्याच्या डोळ्यात सुद्धा ओवीसाठी पाणी येतं, परंतु त्या ऐश्वर्यापुढे त्याचं काय चालणार म्हणून तो शांत असतो. आणि तेवढ्यात ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो की ओवी अगं तू येथे काय करते, चल ना फटाके वाजूयात. तेव्हा लगेच सर्वजण हा ऋषिकेशचा आवाज ऐकतच असतात. तेव्हा ओवी म्हणते की बाबा आहो येथे फोनवर सौमित्र काका, अवंतिका काकू, सारंग काका, ऐश्वर्या आंटी आणि आजी सर्वजण आहेत, मी त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, तुम्ही सुद्धा बाबा त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्या ना. ऋषिकेशचा आवाज ऐकण्यासाठी सुमित्राचे कान सुद्धा तरसलेले असतात, परंतु ऋषिकेशला मात्र राग असतो. तो ओवीला सर्वांच्या स्पीकरवर फोनवर ऐकण्यासाठी म्हणतो की ओवी अगं ज्यांना आपण शुभेच्छा देतो, जे आपले शुभेच्छुक असतात, आपलं वाईट चिंतणाऱ्या लोकांना शुभेच्छा देऊन काही उपयोग नाही. आणि जानकीच्या हातातील फोन हिसकावून घेतो आणि तो फोन बंद करतो आणि परत जानकीच्या हातात मोबाईल ठेवून देतो आणि जानकीकडे रागाने बघत तो ओवीच्या हाताला धरून चल ओवी असे म्हणून बाहेर घेऊन जातो. तेव्हा मात्र जानकीला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. तेव्हा आजीला मात्र कुठेतरी बोलायला चान्स सापडतोस. आजी लगेच तडकन उठते आणि बघितलंस का सुमित्रा, अगं ज्याच्यासाठी तुझा जीव रात्रभर झुरझुरत होता, तळमळत होता, तो काय म्हणाला ऐकलंस ना? आपण त्याचे वाईट चिंतो असे तो म्हणाला. तेव्हा सौमित्र त्यांची चूक काय आहे प्रत्येक क्षणाला त्यांच्या नजरेआड दाखवून देत असतो. सौमित्र आजीला म्हणतो की एकदा स्वतःकडे बघा आजी, मग कळेल तुम्हाला. त्याला तसे वाटणारच, कारण त्याला घराबाहेर जाण्यासाठी कोणी भाग पाडले काय आई, त्याला कोणी घराच्या बाहेर जाण्यासाठी सांगितलं. सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की झाला तेवढा विषय आता पुरे झाले, दिवाळीच्या दिवशी सणाच्या दिवशी तुम्हाला भांडणं या घरात करायची का? आणि सुमित्रा अवंतिकाला म्हणते की हा हार आणि दागिने सांभाळून ठेव. तेव्हा अवंतिका म्हणते की हो आई. तर सुमित्रा आपल्या रूममध्ये निघून जाते आणि ऐश्वर्या तोऱ्यात आपल्या रूममध्ये निघून जाते आणि सारंग तर तिच्या मागे निघून जातो. आजी सुद्धा ही तोंड पाडून निघून जायला निघते. तेव्हा सौमित्रा आणि अवंतिका आपल्या रूममध्ये येतात. सौमित्र अवंतिकाला विचारतो की नेकलेस तू ठेवलास ना व्यवस्थित? तेव्हा अवंतिका म्हणते की हो, आत्ताच लॉकरमध्ये ठेवला. अवंतिका खुश होऊन सौमीला म्हणत असते, अरे सौमी, मला तो हार जेव्हा आईने माझ्या गळ्यात घातला तो हार मला मिळाला, तेव्हा त्या ऐश्वर्याचं कसं तोंड पडलं होतं बघितलंस ना? त्या ऐश्वर्याने जरी तिच्यासारख्या दहा ऐश्वर्या माझ्यासमोर उभ्या केल्या ना तरी सुद्धा हा हार मी तिला नाही मिळून देणार. तेव्हा सौमित्र लगेच म्हणतो की अवंतिका, मला असे वाटतं की हा हार आपण तेव्हा जानकीला देऊयात असे त्याला म्हणायचे असते. आणि त्याच वेळेस अवंतिका सुद्धा म्हणते की जानकी वहिनीला देऊयात. दोघे जण एका सोबतच बोलतात आणि एकमेकांकडे अगदी एकसारखा आवाज म्हणजे एकसारखं वाक्य निघाल्यामुळे खुश होतात. तेव्हा अवंतिका म्हणते की यस, एकदा की जानकी वहिनी या घरात परत आल्या तर हा हार आपण त्यांना देऊन टाकूया. तेव्हा सौमित्र म्हणतो की मला डाऊट आहे की ती हा हार घेईल म्हणून, परंतु तरी सुद्धा आपण तिला आग्रहाने हा हार देऊया, तिला तिचा मान परत करूया. तेव्हा अवंतिका म्हणते फक्त हा हार नाही आणि हा मान नाही तर या घरात दादा आणि वहिनींचा जो अपमान झाला याचा सुद्धा मला निकाल लावायचा आणि वकिली तर तशी माझ्या रक्तातच आहे, मी सगळे पुरावे शोधून काढणार आहे की नानांनी असे का केले आणि केले तर हे कोणाच्या दबावाखाली येऊन केले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला शोधायची. आणि सौमित्र तुला माहिती आहे की माझ्या मनात हे असे का आले आणि का? तर सौमित्र विचारतो की का? तेव्हा सो अवंतिका म्हणते की सौमित्र हे बघ, आपण येथे नसताना या ऐश्वर्याने दादा आणि वहिनीला घराच्या बाहेर काढले आणि तो दिवस मला पुन्हा क्रिएट करायचा. हीच माणसं, हेच घर, ह्याच आई आणि हीच ऐश्वर्या. फक्त यावेळेस नाही नाना तर जानकी वहिनीकडे नाही तर ऐश्वर्याकडे बोट दाखवते आणि ह्या वेळेला ती ऐश्वर्या जानकी वहिनीच्या पायावर नाक घासे आणि आपल्या रणदिवे कुटुंबातून तिला बाहेर काढणारे आपल्या आईच असते. मला खात्री आहे की तो दिवस येईल, नक्की येईल. त्या ऐश्वर्याने आपल्या घरातील लक्ष्मीला जानकी वहिनीला घराच्या बाहेर काढले, जानकी वहिनीला घराच्या बाहेर काढले. आज सौमित्र मी तुला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सांगते, आपल्या घरातील लक्ष्मी आपली जानकी वहिनी वाजत गाजत परत घरी येते. त्यानंतर इकडे मात्र ऐश्वर्याला काही झोप लागत नसते, कारण रूमचा हक्क घ्यायला गेली तो तर अवंतिकाने घेतलेला असतो आणि आता जो काही हाराचा मान असतो तो सुद्धा अवंतिकाला मिळालेला असतो. तिला कुठे झोप लागत असते, अगदी झोप तर उडालेलीच असते. विचार करत असते, सर्व काही डोळ्यासमोर येत असते की तो हार सुमित्रा तिच्या गळ्यात घालते आणि सौमित्र आणि अवंतिका जेव्हा म्हणलेले असतात की काय गं ती रूम मला मिळाली दादा आणि वहिनीची, म्हणून तुझं तोंड असं पडलं का, आणि ताटकन उठून बसते. आणि ही अवंतिका आता माझ्या डोक्यात पूर्णपणे जायला लागली. अगोदर तिने त्या जानकीच्या रूमवर कब्जा मिळवला आणि आता तर हारावर, आणि तो हार सुद्धा ऐनवेळेस येऊन तिने पटकवला. गेल्या कित्येक दिवसापासून तो हार त्या जानकीला मिळत होता आणि जो हार मला आज मिळाला असता, पण नाही, हीच मध्ये आली कडमडायला. नेमकं काय चाललं हेच मला नाही कळत. जितक्या ताकदीने मी तिच्यावर हल्ला करते आणि तितक्याच जोरात ती मला पंजा मारते. पण नाही, ठीक आहे अवंतिका, तुला माहितीच असेल या घरातील वाघीण फक्त एकच आहे आणि ती म्हणजे ही ऐश्वर्या. तुझं नख जरी तुम्हाला लावलं तर तुझी अख्खी कातडी मी सोलून काढेल. म्हणून ऐश्वर्याचा खूप तीर मात्र जळफळाट होत असतो आणि ती आता अवंतिकाच्या तिला धोका पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते, त्याचा विचार करत असते. त्यानंतर मात्र इकडे अवंतिकाला मात्र आपल्या जानकी वहिनी ऋषिकेश दादाची आठवण येत असते. सौमित्राला ती सांगत असते की ऋषिकेश दादा, जानकी वहिनी आणि ओवी मानाने या घरात परत येते, आपल्या माणसांजवळ ते लवकरच लवकरच येते. अवंतिकाच्या डोळ्यात त्याच्याविषयी पाणी येते तेव्हा सौमित्र लगेच तिला जवळ घेतो आणि तिला म्हणतो की अगं तुझ्या ह्या नि निश्चयावर मी कोर्टात सुद्धा विश्वास ठेवला आणि आता सुद्धा ठेवतो. तू म्हणतेस ना ते नक्की खरं होईल, पण तोपर्यंत हे घर तुला सांभाळून ठेवायचं, तुला बांधून ठेवायचं. अवंतिकाच्या हात हातामध्ये घेऊन तो अवंतिकाला म्हणतो. तेव्हा अवंतिका म्हणते की डोंट वरी सौमित्र, मला माहिती आहे की माझी या घरातील जबाबदारी आता वाढलेली आहे आणि ती सुद्धा मी नीट पार पाडेल. दुसरी एक जानकी वहिनी मी तुला प्रॉमिस करते. आणि लगेच अवंतिका ही सौमित्राच्या मिठीत येते. दोघे अगदी एकमेकांना वचन देऊन म्हणजे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांना घरात तर आणायचे आणि या घरातील जबाबदारी सुद्धा व्यवस्थित पार पाडून या घराला एकत्र बांधून ठेवण्याचा एकमेकांना प्रॉमिस करतात आणि अगदी खुश होतात. त्यानंतर इकडे मात्र ऐश्वर्या टेन्शनमध्येच विचार करत असते आणि त्याच वेळेस तिच्या मोबाईलवर जो काही तिच्या माणसाने फोटो पाठवलेला असतो की जानकी, ऋषिकेश आणि ओवी दिवाळी कसे आनंदात सेलिब्रेट करतात, तर ते बघून ऐश्वर्याचा आणखीन जळफळाट होतो आणि येथे माझ्या चेहऱ्यावरचा हसू काढून स्वतः मात्र आनंदी होऊन दिवाळीचा एन्जॉय सेलिब्रेट करतात की काय आणि फटाक्याचा आनंद घेतात काय फटाके. आणि त्या फोटोकडे बघत म्हणत असते की फटाके फोडण्याची तुम्हाला खूप हौस आहे ना, मग आता तुमची हॅपी दिवाळी मी करेल असे काहीतरी ठरवते. तुमच्या आनंदाची वात मी पेटवेल आणि माझ्या धमाक्यात तुम्ही सुर असे धूमठक असे फटाक्याचा आवाज करत म्हणत असते की म्हणजे नक्की आता तिला काहीतरी ऋषिकेश, जानकी आणि ओवी यांना हानी पोहोचवायची असते, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हिसकावून घेण्याचा प्रयत्न ती करत असते. कारण तुम्ही आता माझा इगो पेटवला, मग त्यासाठी तुम्हालाही सर्व सहन करावेच लागेल काय जानकी. आणि तो फटाका आहे की मी असा फटाका की जो फुटायला जरा वेळ घेतो आणि जेव्हा तो फुटतो ना तेव्हा मात्र सगळे बघतच उभे राहते आणि तू सुद्धा उद्या बघशीलच आणि बघतच राहशील. आणि आज काय ती सुखाची झोप तू घेऊन टाक, कारण उद्या तुमची झोप उडवायला मात्र ही ऐश्वर्या तिकडे येणार आहे. म्हणजे आता जानकी आणि ऋषिकेश यांचा जो काही आनंद आहे तो तिला बघवत नाही आणि आता नक्की काहीतरी करण्याचा प्लॅन ती करते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्याने एका म्हातारीचं सोंग घेतलेलं असतं आणि म्हातारीच्या वेशामध्ये ती जानकी आणि ऋषिकेशच्या एका तिकडे घराच्या बाहेर टोपली घेऊन आलेली असते आणि त्या टोपलीमध्ये सुतळी जो काही ॲटोबॉम्ब असतो तर तो बरेच काही घेऊन आलेली असते आणि आता तिला तिचा प्लॅन सक्सेस करायचा असतो म्हणून ती त्या घराच्या बाहेर ती टोपली ठेवते आणि एका झाडाखाली लांब जाऊन बसते आणि त्या फटाक्याची जी काही ज्योत असते तर ती आपल्या हातामध्ये ठेवते आणि हातामध्ये लायटर असे चालू करते आणि लगेच आता ती ज्योत पेटवणार असते आणि ती पेटवत म्हणते की जानकी, अगं तुझ्या आयुष्यातील सुखाचा वनवा सुद्धा आता भडका करून टाकेल मी, मी सुद्धा नावाची ऐश्वर्या नाही. म्हणून लगेच ती जी काही ती फटाक्याची वात असते तर ती पेटून देते आणि जसजशी ती पेटत जाते आणि त्याच वेळेस मात्र तेथे सगुणा त्या टोपलीच्या बाहेर आलेली असते. कारण आता ऐश्वर्याला हे माहिती नसते की जानकी ही सगुणाच्याच घरी राहते, गुलाबदादांच्या घरी राहते. कारण जानकी ऋषिकेशने नवीन घर घेतलेलं आहे हे काही तिला माहिती नसते आणि वेडी ऐश्वर्या मात्र इकडे आपल्या गुलाबदादांच्याच घरी आलेली असते आणि गुलाबदादांच्याच घरी तिला असे वाटते की आता जानकी येईल आणि आता पूर्णपणे जानकीच या फटाक्यामध्ये अशी जळेल, परंतु मात्र होते काही वेगळेच आणि तेथे सुख सगुणा धावत येते आणि ते टोपलीतील जे काही फटाके आहे ते घ्यायला जाते आणि जी काही ऐश्वर्याने ती वात पेटवून दिलेली असते तर तिचा एका सोबत असा मोठा भार होतो आणि आपली सगुणा असते तर त्यातमध्ये तीच होरपळली जाते. तेव्हा आता ऐश्वर्याने केले काही वेगळे आणि त्यात आपली सगुणाच ही होरपळून गेलेली असते. तर आता आपले जानकी आणि ऋषिकेश सगुणासाठी धावत येऊन सगुणाचा जीव वाचवतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.